नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे शारदा राठोड यांची तीस साईजची कटिंग दाखवा. पण त्यांनी कुठलाही प्रकार तिथं दाखवलेला नाही. जे कटोरी ब्लाऊजचं माझं कटिंग आहे त्याला त्यांनी सिलेक्ट करून पाठवलं आहे की तीस साईज दाखवा म्हणून. तर आपण कटोरीचं तीस साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत. तर इथं मी हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही कागद पेपरसुद्धा घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे paper pattern आहेत. Katori blouse, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, three piece princess cut, katori boat neck, four tucks boat neck, princess cut boat neck असे सर्व प्रकाराचे paper pattern तुम्हाला मिळून जातील. यातले कुठलेही प्रकार तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले paper pattern हे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, शंभर टक्के गॅरंटी आहे ब्लाऊज बसायची. paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्टसुद्धा मिळतो. म्हणजे मी कुठल्याही प्रकाराची अडचणी आल्या तर मी स्वतः सॉल्व्ह करत असते. तर आता आपण सर्वात आधी मापं टाकून घेऊयात. नऊवारी साडींचे सुद्धा आपल्याकडे paper pattern आहेत. नऊवारी साडीचे कुठल्याही प्रकाराचे paper pattern तुम्हाला हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर सर्वात आधी मी ते सरळ लाईन मारून घेते. शारदा राठोड यांच्या कमेंटवरून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तीस साईज त्यांनी कटोरी ब्लाऊजला सिलेक्ट करून तीस साईजचं कटिंग दाखवा म्हणून सांगितलेलं आहे. तीस साईजची तयार उंची घेणार आहे मी साडेबारा इंच, तर साडेतेरा इंचवरती टिक करते. प्रत्येकाची उंची सेम नसते, तर उंची तुम्हाला कमी जास्त करायची. ज्यांची उंची बारा असेल त्यांनी तेरा घ्यायची, ज्यांची साडेबारा असेल त्यांनी साडेतेरा घ्यायची. म्हणजे प्रॉपर आपल्याला पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवून घ्यायला लागतो. आता आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं टाकायचे असतात. शोल्डर मुंड्याचे जे मापं आहेत ते गळ्याच्या उंचीनुसार असतात. गळ्याची उंची त्यांनी मेन्शन केलेली नाही, गळ्याची उंची दिलेली नाही त्यांनी, तर आपण गळ्याच्या उंचीनुसार हे मापं टाकणार आहोत. गळ्याची उंची आपण आठ इंच घेऊयात. तर आठ इंचसाठी आपल्याला साडेपाच इंच शोल्डर घ्यायचा आहे. आठ इंच जर गळा असेल तर त्यासाठी आपल्याला साडेपाच इंच शोल्डर घ्यायचा आहे. सहा इंच मुंडा, पावणे सहा सुद्धा घेऊ शकता तुम्ही. मी इथे सहा इंच घेतलेला आहे. इथूनही मोजून घेऊयात. साडेपाच इंच अगदी बरोबर येत आहे. चेस्टचं माप टाकायचं आहे, तीस साईज आहे तर तीसचा चौथा भाग. आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तीसचा चौथा भाग कसा काढायचा किंवा बत्तीसचा कसा काढायचा हे दाखवलेलं आहे. तर तीसचा चौथा भाग साडेसात इंच, त्यात दोन इंच शिलाई मार्जिन. नवीन शिकणाऱ्यांनी दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथं सव्वा दोन इंच गळारुंदी घ्यायची आहे. सव्वा दोन इंच गळारुंदी घेतलेली आहे. आठ इंच तयार गळ्याची उंची आहे तर साडेआठ इंचवरती टिक करून घेऊयात. इथं सव्वा दोन घेतलेला आहे तर इथं आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. पसरट गळ्यासाठी आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे, तेव्हाच गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित येतो. तुम्ही अडीच इंच, तुम्हाला कमी पसरट हवा असेल अडीच इंच घेतलं तरीही चालेल.
गळ्याला आपण शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने गळ्याला मी शेप देऊन घेतलेला आहे. तर आता गळ्याच्या उंचीनुसार आपल्याला मुंड्याच्या साईडने किंवा गळ्याच्या साईडने कमी करायला लागतं. गळ्याची उंची जर तुमची बोटनेकचा गळा असेल तर तुम्हाला मुंड्याच्या साईडने कमी करून घ्यायचं, पण जर आपला गळा दहा इंच, आठ इंच, साडेआठ इंच असेल तर त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजेच कमी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथं रेषा टिक करून घेतलेली आहे. चेस्टच्या साईजला पण टिक करून घेऊयात. इथेही क्रॉसमध्ये टिक करून घेऊयात. पाव इंच इथं घेतलेलं आहे आपण एक्स्ट्रा, त्याला एक रेषा टिक करून घेऊया. दीड इंचवरून आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मुंडाला शेप देऊन घेतलेला आहे. हा आहे पाठीमागचा मुंडा. आता कमरेचं माप घेऊयात. कमरेचं माप प्रत्येकाचं सेम नसणार आहे. मी इथे साडेसहा इंच कंबर घेणार आहे, एक इंच पाठीमागचा टक्स आणि दोन इंच शिलाई मार्जिन. कमरेचं माप आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. प्रत्येकाचं साडेसहा असेल असं नाही, काही महिलांचं सहा सुद्धा असेल, काही महिलांचं चोवीस असेल तर काही महिलांचं सव्वीस असेल. तर इथं मी सव्वीस इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग पूर्ण टीक झालेला आहे. आता आपल्याला जो पाठीमागचा टक्स आहे तो, तो कसा मोजून घ्यायचा आहे, कमरेचा जो भाग आहे त्याचा निम्म घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपला पाठीमागचा टक्स बरोबर निघत असतो. अगदी सोपी पद्धत आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की पाठीमागचा टक्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर इथं प्रॉपर आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने मी समजून सांगत आहे. अतिशय सोपी पद्धत आहे कटिंगची. आणि तुम्हाला जर पेपर कटिंगचा कंटाळा येत असेल किंवा ब्लाऊज शिवता येतं पण कटिंग करता येत नसेल तर त्यासाठी तुम्ही पेपर पॅटर्नसुद्धा घेऊ शकतात. आपल्याकडे सर्व प्रकारचे paper pattern आहेत. तुम्ही paper pattern घेऊन व्यवसाय चालू करू शकता. त्यासाठी सपोर्टसुद्धा करत असते. अशा पद्धतीने आपला छान असा गोलगरगरीत बघू शकता तुम्ही मुंडा कट झालेला आहे. पाठीमागचा गळा कट करून घेऊयात. paper pattern असेल ना तर ब्लाऊजला अगदी पाच मिनिटं कटिंग करायला लागतात आणि शिवायलाही जर तुमचं बिना अस्तरचं असेल तर पंधरा ते वीस मिनिटामध्ये, अस्तरचं असेल तर पस्तीस ते चाळीस मिनिटात आपलं ब्लाऊज तयार होतं. अतिशय कमी वेळात आपलं ब्लाऊज तयार होतं आणि शंभर टक्के ब्लाऊज बसण्याची गॅरंटी असते. गळ्याच्या रुंदीला टिक करून घेऊयात. शोल्डर, मुंडा, साईज, उंची. आता पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागामध्ये अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायला लागतं, तर मोजून वाढवायचं आहे. तर इथं मी अर्धा इंचावरती टिक करून घेतलेला आहे आणि आता आपण रेषा मारून घेऊयात.
तर इथं मी रेषा टिक करून घेतलेली आहे. पुढच्या गळ्याची उंची मोजायची आहे, तर मी पुढच्या गळ्याची उंची घेणार आहे सहा इंच. साडेसहा इंचवरती टिक केलं तरी चालेल किंवा साडेपाच असेल तर सहा, मी साडेपाच तयार घेणार आहे. तर सहा इंचवरती टिक केलेला आहे. सव्वा दोन इंच बरोबर गळा रुंदी येते का चेक करायचं आहे. बरोबर सव्वा दोन इंचवरती टिक केलेला आहे. गळा मोजताना आपल्याला सरळच मोजायचा आहे. आता बऱ्याचशा ताईंना गळा हा थोडासा असा पसरट हवा असतो. ज्यांना पसरट हवा असेल तर त्यांनी अशा पद्धतीने मी जसा बाहेरून अगदी एक ते दोन पॉईंट टिक केलेला असा टिक करायचा आहे. आणि ज्यांना पसरट नको असेल त्यांनी डायरेक्ट जसा आपण पाठीमागे टिक करून घेतला तसा टिक करायचा आहे. इथं सव्वा दोन इंचामध्ये बिलकुल वाढवायचं नाही आहे, तसंच आपल्याला टिक करायचं आहे, कारण हा पुढचा गळा आहे. तर पाठीमागचा जो मुंडा आहे त्याच्यावरून आपल्याला पुढचा मुंडा पण टिक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी टिक करून घेतलेला आहे. जे दोन इंच आहे ते अगदी बरोबर सेम आलं पाहिजे. आता आपल्याला क्रॉसपट्टीची उंची मोजून घ्यायची आहे. तर मी इथं तीन इंच क्रॉसपट्टीची उंची घेणार आहे. सगळ्यात आधी कमरेचं माप साडेसहा इंच, दोन इंच शिलाई मार्जिन. इथं आपण तीन इंच घेतलेले तर ह्या साईडने आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी आपण टिक करून घेतलेली आहे. आता आपल्याला कटोरी काढायची. कटोरी काढायची अतिशय सोपी पद्धत आहे. क्रॉसपट्टी मोजायची आहे. टेप जिथपर्यंत आपली क्रॉसपट्टी आहे तिथपर्यंत टेप फोल्ड करायचा आहे, म्हणजे निम्मावरती आपल्याला टिक करून घ्यायचे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथून पण आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. इथून एक इंच. बघू शकता अतिशय सुंदर असे आपले कटोरी मार्किंग झालेलं आहे. तुम्हाला जर कटोरी लहान हवी असेल तुम्ही डायरेक्ट इकडे जॉईन केलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने जी क्रॉसपट्टी त्याच्या निम्म काढून अर्धा इंच जर वाढवून घेतलं तर कटोरी अतिशय सुंदर तयार होते, अगदी गोल गरगरीत. तर आता आपण हा पुढचा भागसुद्धा कट करून घेणार आहोत. लवकरच आपले ऑनलाईन क्लास चालू होणार आहेत. एप्रिल महिन्यापासून, एक एप्रिलपासून चालू करणार होती, पण बऱ्याचशा म-, महिलांचे मला म्हणजे बऱ्याचशा ताईंचे मला कॉल येऊन गेले आणि व्हॉट्सअपला मेसेज पण आले की एप्रिल महिन्यात चालू न करता मे महिन्यात चालू करा. तर आपण मे महिन्यापासून चालू करणार आहोत. मी एप्रिलपासूनच चालू करणार होती, पण बऱ्याचशा ताईंचं म्हणणं आहे की मुलांचे क्लासेस वगैरे चालू आहेत किंवा मोबाईल बऱ्याचशा मुलांजवळ असतात, तर त्यामुळे एक एप्रिलपासून न चालू करता आपण मे महिन्यात चालू करणार आहोत.
अशा पद्धतीने आपली इथं कटोरी कट झालेली आहे. क्लासेसमध्ये मी झिरोपासून शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाहेरचे सुद्धा ब्लाऊज घेता येतील. आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. आहे तशी आपली ही लहान कटोरीवरून मोठी कटोरी करून घ्यायची असते आपल्याला. इथून आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच, इथून घ्यायचं आहे अर्धा इंच, इकडे ह्या साईडला एक इंच. आता आपल्याला कटोरी मोजून घ्यायची. साडेसात इंच येते, साडेसातच्या आपल्याला निम्म करायचं आहे म्हणजे टेप फोल्ड करायचं आहे आणि एक मार्किंग करून घ्यायचं. इथून खाली दोन इंच. बघू शकता अगदी सुंदर अशी आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. तर इथं आपले पार्ट तयार झालेले मी तुम्हाला दाखवते. हा आहे आपला पाठीमागचा भाग, हा आहे आपला मुंड्याचा पार्ट, ही आहे आपली कटोरी आणि ही आहे क्रॉसपट्टी. आता आपण बाही कट करणार आहोत. बाहीचं माप मी मोठंच दाखवते, बऱ्याचशा ताईंना खूप प्रॉब्लेम असतात मोठ्या बाही कट करण्यात, म्हणजे आठ इंच, नऊ इंच, दहा इंच बाही कट करण्यात खूप प्रॉब्लेम येतात. तर मी तयार नऊ इंचाची बाही दाखवणार आहे, कारण साईज पण लहान आहे. तयार नऊ इंचाची बाहीसाठी आपल्याला अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच रेषा मारून घ्यायची आहे. इथून नऊ इंच तयार असेल तर नऊ इंचवरती माप टाकायचं आहे आणि वरती पण शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला चेस्टचा चौथा भाग म्हणजे साडेसात इंच, त्यात अर्धा इंच प्लस करायचा आहे. इथून आपल्याला साडेतीन इंचावरती टिक करायचं आहे आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतलंय म्हणून दोन इंचावरती पाच इंच दंडघेर, दोन इंच शिलाई मार्जिन. आता तीस साईजचा प्रत्येकाचा पाच इंच येईल असं नाही, काहींचा पावणे पाच असेल, साडेपाच असेल, पाच असेल, तर त्यांनी आपल्या दंडघेरवरून माप घ्यायचं आहे आणि टिक करायचं आहे.
अशा पद्धतीने बाहीला शेप द्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बाहीला शेप देऊ शकता. बाहीला शेप देण्यासाठी थोडी प्रॅक्टिसची गरज असते, तर कागदावरती आपल्याला कंटिन्यू प्रॅक्टिस करायची. जोपर्यंत आपल्याला बाहीचे आकार जमत नाही तोपर्यंत आपल्याला प्रॅक्टिस करत राहायची आहे. बाहीसुद्धा आपली कट झालेली आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. तर मी यामध्ये मोठी बाही दाखवलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला लहान बाही कट करायची असेल तर त्यावरती मी चार्ट बनवलेला आहे. अगदी एक इंच बाहीपासून तर वीस इंच बाहीपर्यंत खुल्या भागाकडून किती आणि कसं कमी करून घ्यायचं आहे हे मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि बाहीचे घडीचे जे मापं असतात त्याचासुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आपल्या चॅनलमध्ये manjusha shivan class तुम्हाला कुठलाही व्हिडिओ हवा असेल, manjusha shivan class आणि व्हिडिओचं तुम्हाला नाव टाकायचं, समजा अडतीस साईज ब्लाऊजचं पेपर कटिंग हवं आहे तर manjusha shivan class अडतीस साईज ब्लाऊज पेपर कटिंग, तर बरोबर तो व्हिडिओ तयार होतो आणि तो व्हिडिओ तुम्हाला समोर येऊन जातो. तर तुम्हाला प्रिन्स कट हवं असेल तर प्रिन्स कट टाकायचं आहे त्यामध्ये, जेव्हा आपण डाउनलोड करतो तेव्हा. तर अशाच प्रकारे तुम्हाला सर्व साईजचे पेपर कटिंग आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या चॅनलमध्ये मिळून जातील. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.